श्री गणेशायन महा कहाणी सोमवारची नगर होतं तिथं एक राजा होता त्याला चार बायका होत्या राजानं एकेकीला एक एक काम वाटून दिलं पहिलीला दूध त्यांचं काम सांगितलं दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं चौथीला सा आपली सेवा करावयास सांगितली अशी कामं वाटून दिली असं बरेच दिवस चाललं पुढं पुढं बायका बायकांमध्ये भांडणं लागली एक म्हणे तूच का मुलामुळांचं करावंस तू त्यांचं का करू नये दुसरी म्हणे हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये तिसरी म्हणे मीच का स्वयंपांकीण बाई व्हावं अशी आपली चौघींची भांडणं लागली हे एके दिवशी राजाचे कानी गेलं राजाचं मन उद्विग्न झालं मुख क्रांत झालं तसाच उठला कचेरीत गेला इतक्यात तिथं वसिष्ठ ऋषी आले राजानं त्यांना नमस्कार केला बसायला आसन दिला वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं क्रांत दिसलं वसिष्ठांनी कारण पुसलं राजानं सांगितलं ऋषी व राजा उठले राणीच्या महाली गेले चारी राण्यांना एक ठाई हाक मारली भांडणाचं कारण पुसलं राण्यांनी सांगितलं पहिली म्हणाली मीच का असं करावं दुसरी म्हणाली मीच का असं करावं अशी आपली चौघींनी कारणं सांगितली राजा म्हणाला मला आपली ह्यांना हीच कामं सांगावीशी वाटत तेव्हा वसिष्ठांनी अंतदृष्टी लावली भांडणाचं कारण शोधून काढलं नंतर ते पहिल्या राणीकडे पडले तिला म्हणाले अग अग तुला दूध दुपत्यांचं काम सांगितलं आहे ना ती म्हणाले हो तर मग ऐक आता तू आदल्या जन्मी गाय होतीस रानात नेहमी चरत जवळच एक शिवलिंग होत त्या जवळ तू दुधाच्या धारा धरीस त्या जवळ अभिषेक करीस त्यामुळं तुला हा जन्म आला राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं ते ते पुरं व्हावं म्हणून शंकराने ही आज्ञा राजाला केली त्यानं ती तुला सांगितली ती तू मान्य कर नवराच म्हणून शंकर दर जसं तू सांगेल तशी तू आज म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील असा ऋषींनी आशीर्वाद दिला राणीनं त्यांना नमस्कार केला भांडण सोडून दिलं सुखा समाधानानं वागू लागली पुढं काय झालं ऋषी दुसऱ्या राणीकडे वळली तिला विचारलं तू का गं भांडतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाक व्हावं ह्याचं मला कारण सांगा ऋषींनी अंतरध्यान लावलं कारण शोधून काढलं ते म्हणाले बाई बाई आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस कोरांना मागत असिस तेव्हा दर सोमवारी उपास करीस भिक्षेला जा पाचच घरी कोरांना मागस त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीस ही भक्ती देवाला आवडली त्यानं तुला राजाची राणी केली राजानं तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर सगळ्यांना जीव घाल सगळ्यांचाच आत्मा थंड व्रत पुढं होईल मनोभावे राजाची सेवा कर म्हणजे ती शंकरास पावेल अंती तुला कैलास लाभेल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं ऐकलं व ती सुखा समाधानाने वागू लागली पुढं ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले भांडणाचं कारण विचारलं राणीनं सांगितलं ऋषींनी अंतर्ध्यान लावले पूर्वजन्मीची हकीकत जाणली राणीला म्हणाले आदल्या जन्मी तू वान रेड रे होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकराला अर्पण करीस स्वतः आपण उपास करीस असा तुझा नेम असेल म्हणून तुला देवानं राजाची राणी केला तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली राजानं ती तुला सांभाळायला लावली ती तू आनंदाने सांगली सुखानं वाग ह्यातच तुझं कल्याण होईल तुला शंकर प्रसन्न होईल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं नमस्कार केला सुखानं वागू लागली पुढं काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे वळली तिला भांडणाचं कारण विचारलं तिला सांगितलं ऋषी म्हणाले आदल्या जन्मी तू घार होतीस आभाळात तू उडवत होतीस त्याच्या खाली एक शिवलिंग होता भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया घरीस म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर पदंगावर बसविली असं त्यानं तुला सुख दिलं तसं तू राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषींनी चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं द्या। राजाला आनंदी केला व आपण निघून गेले पूर्ण सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या तशा तुम्ही वागा ही साठा उत्तरांची कहाणी आचा उत्तरी सुफळ संपूर्ण